नमस्कार, मी शिवानी. Public Kattaमध्ये आपलं स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 13 एप्रिलला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. शिरूर मतदारसंघातील मतदारांच्या मनात नेमका कोणता खासदार आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कदमवाक वस्तीचे सरपंच चित्तरंजन गायकवाड. नमस्कार सर.
नमस्कार.
जनतेच्या प्रतिनिधींकडून अनेक अपेक्षा असतात, तशा तुमच्या अपेक्षा काय आहेत खासदाराकडून?
नमस्कार. नागरिकांच्या अपेक्षा जाणून घेण्यासाठी खासदार कसा असावा, गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये त्यांनी काय योगदान असावं याच्या संदर्भामध्ये, तसेच नागरिकांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून आणि आपल्या भारत देश जगामधील सर्वात मोठी लोकशाही भारताची आणि आज लोकशाहीचा उत्सव लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने होत आहे, तर मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे. या संदर्भामध्ये काल आम्ही चर्चासत्र ठेवलं होतं. तर नागरिकांकडून अपेक्षा, खासदारांकडून नागरिकांना अशा अपेक्षा आहेत की आपला लोकप्रतिनिधी निवडून गेल्यानंतर संसदेमध्ये जे निर्णय होतात, सर्वसामान्य गोरगरीब नागरिकांच्या हिताचे जे निर्णय होतात, ज्या योजना राबवल्या जातात, रोजगाराच्या संदर्भामध्ये जे योजना राबवल्या जातात, तर त्या सर्व तळागाळापर्यंत पोचल्या पाहिजेत, या नागरिकांच्या अपेक्षा आहेत. त्याचप्रमाणे जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपल्या भारत देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी जे मिशन आखलेलं आहे की प्रत्येक नागरिकांपर्यंत नळाच्या द्वारे पाणी पोचलं पाहिजे, तर त्या पोचवण्यासाठी आत्ताच्या खासदारांचं योगदान काय ते आम्ही विचारलं काल, तर त्यांनी सांगितलं की मागील काळामध्ये जे टीव्हीवरती फक्त आपल्याला दिसत होते आणि त्याचा फायदा घेऊन नागरिकांना मतं मागण्याचा प्रयत्न केला आणि त्या भावनिक होऊन नागरिकांनी मतदान सुद्धा केलं, परंतु 5 वर्षानंतर ते कधी दिसले पण नाही, फक्त टीव्ही मध्ये दिसले. ह्या नागरिकांच्या काल नागरिकांशी चर्चा केल्यानंतर नागरिकांची मतं व्यक्त होत होती आणि खासदार म्हणून ते कसल्याही प्रकारच्या योजना राबवण्यामध्ये सपशेल अपयशी झालेले आहेत. पाणी पुरवठा योजना राबवण्यासाठी त्यांचं योगदान काय, त्याच्यामध्ये सपशेल अपयशी झालेले आहेत. म्हणजे नागरिकांची तीव्र नाराजी कालच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्याबद्दल जाणून आली.
देशात भाजप आणि काँग्रेस दोघांचा प्रचार अगदी जोरात चाललाय, तर केंद्रात कोणाचं सरकार येईल काय वाटतं?
केंद्रामध्ये आता आपण सर्वत्र पाहतो आणि मोदी साहेबांनी आपल्या भारत देशाचं नाव जगामध्ये उंचवण्याचं काम केलं. आपली आर्थिकच्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला आता ते 5व्या नंबरला आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आणि सर्वच नागरिकांचं असं म्हणणे आहे की केंद्रामध्ये मोदी साहेबांची सत्ता असावी आणि मोदी साहेबांची सत्ता केंद्रामध्ये, तर त्या सत्तेमधील खासदार आपल्या लोकप्रतिनिधीमधील म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील हे त्या सत्तेमधील खासदार असावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात 60 ते 65च्या मध्ये मतदान 60 ते 65 मध्ये मतवारी झाली, टक्क्यांपर्यंत झाली, तर तिसऱ्या टप्प्यात मतदानाचे टक्के जर वाढले तर कोणाला फायदा होईल, काय वाटतं?
मोदी साहेबांनाच, म्हणजे मोदी सरकारला. केंद्रामध्ये आज संपूर्ण आज आपल्या भारत देशाचं चित्र पाहिलं तर मोदी साहेबांकडे बघूनच लोक उत्साहित आहेत मतदानाचे. नवीन नवीन मतदार सुद्धा आपण पाहतो मीडियाला सुद्धा की पहिलं मतदान करण्यासाठी मोदी साहेबांचा कॅन्डिडेट कोण आहे तर त्याला मतदान करण्यासाठी नागरिक उत्सुक आहेत. त्याच्यामुळं आर्थिकच म्हणजे अर्थातच वाढलेला मताचा टक्का मोदी साहेबांच्या कॅन्डिडेटलाच होणार.
जसं की शिरूरमध्ये मुख्य लढत ही अमोल कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात होणार आहे, तर तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
आमच्या मनातला खासदार शिवाजीराव आढळराव पाटील. कारण 5 वर्षामध्ये अमोल कोल्हे खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर 5 वर्षामध्ये त्यांनी जे काम करायला पाहिजे होतं ते काम त्यांच्याकडून अपेक्षित काम झालेलं नाहीये. 5 वर्षामध्ये कदमवाक वस्तीमध्ये कधीही आले नाहीत. मी तर म्हणतोय कदमवाक वस्तीमध्ये आता मोठा मतदारसंघ असतो, प्रत्येक गावामध्ये भेटी देणं अशक्य आहे, परंतु त्यांनी कामाच्या निमित्ताने तरी दाखवून द्यायला पाहिजे होतं. किंवा तालुक्यामध्ये एखादा मेळावा की आपल्या तालुक्यामध्ये केंद्राच्या योजना राबवण्यासाठी अमुक अमुक मेळावे घेतले महिलांसाठी, परत आता शेतकऱ्यांसाठी फार्मा प्रोड्युसर कंपन्या स्थापन करण्यासाठी त्यांचं काय योगदान. आज केंद्राचं धोरण आहे की फार्मा प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून फार्मा प्रोड्युसर कंपन्यांना आर्थिक पाठबळ द्यायचं. आज ते केंद्राने कांद्याच्या संदर्भामध्ये काय धोरणाबद्दल अमोल कोल्हे सातत्याने ओरडत असतात, परंतु त्यांनी फार्मा प्रोड्युसर किती कंपन्या स्थापन केल्या त्याचं त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. केंद्रामध्ये अनेक योजना आहे, ई श्रम कार्ड असन, आयुष्यमान भारत कार्ड असन, उज्ज्वला गॅस कनेक्शन असन, फार्मा प्रोड्युसर कंपन्या स्थापन करण्याचा विषय असन, महिला बचत गटांना केंद्राच्या माध्यमातून पाठबळ देण्याचा विषय असन, अशा असंख्य योजना आहेत. तर अमोल कोल्हे साहेबांनी एक सांगावं की मी अमुक अमुक योजना एवढ्या एवढ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, माझ्या मतदारसंघामध्ये जलजीवन मिशनच्या योजना राबवण्यासाठी अमुक अमुक गावांमध्ये मी जाऊन त्या ठिकाणी मेळावे घेतले आणि ह्या योजना राबवण्यासाठी काम केलं. त्यांचं फक्त आता एकच आहे की गेल्या वेळेस ज्या पद्धतीने भावनिक होऊन मतदान मागितलं, आता सुद्धा भावनिकतेच्या आधारेच ते मतदान मागतात. परंतु नागरिकांमध्ये आम्ही चर्चा करतोय तर आता नको ऍक्टर म्हणतात, आता हवा विकासाचा फॅक्टर.
धन्यवाद.